एका गुणाने विजयी झालो. चल चल चल, बारक्या उडी मार. अमान
अतिशय
बाया पळ बाया धाव जोरात. होप सो या मुलांमध्ये कोणीतरी आपल्या देशाचं प्रतिनिधित्व कुठल्या ना कुठल्या स्पर्धेच्या माध्यमातून करेल अशी आपण आशा करूया. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी कसं आहे, मी सहजच संगमेश्वरला जाऊन आलो आणि रस्त्यामध्ये थोडासा माईकचा आवाज आला, बघायला आलो तर इकडे शालेय क्रीडा म्हणतात ना, हिवाळी शालेय क्रीडाचं एक बीटचं किंवा केंद्राचं जे स्पर्धा असतात त्या पाहायला मिळालं.
हॅलो.
इकडे राजवाडी या गावी आहेत, तर तिकडे आमची शाळा आली होती, तर त्या शाळेतले काही विद्यार्थी खो खो स्पर्धेमध्ये खेळायला जातात.
लांब उडी वैयक्तिक मुलगे मोठा गट.
कदाचित फायनल आहे, तर म्हटलं आपण ही मॅच शूट करूया आणि तुम्हाला देखील दाखवूया, कारण जेणेकरून कसं आहे, प्रत्येक जण गावी जो जो वाढलाय, गावी ज्याचं शिक्षण झालंय, त्या प्रत्येक जणाने कधी ना कधी असे स्पर्धा खेळले असतील.
लांब उडी मुली मोठा गट. हे इव्हेंट राहिलेत का भाटे सर? लांब उडी मोठा गट मुली आणि लांब उडी मोठा गट मुलगे.
नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आपल्या शालेय जीवनाच्या आठवणी ताज्या होतील एवढं मात्र सत्य. चला बघूया खो खोची मॅच कशी होते ते. मैदानात आहोत आपण, आता टॉस उडवला जातोय.
हॅलो,
त्यामुळे आपण खेळाडूवृत्तीनंच खेळलं पाहिजे. लात मारायची नाही कोणाला, कोणाला ढकलून द्यायचं आहे. तुम्ही लहान आहात त्याप्रमाणे खेळा. लक्षात आलं ना?
खो खो स्पर्धेतला अंतिम सामना फक्त शिल्लक आहे. वैयक्तिकच्या एक दोन इव्हेंट फक्त शिल्लक आहेत आणि त्यानंतर आहे. तसंच शेवटच्या या क्षणापर्यंत आपण सर्वांनी थांबायचं आहे आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. धन्यवाद.
छापा पाहिजे, हा छापा आहे. ताट आला तुरळ नंबर 1 ना बसले, चला बसून घ्या.
मॅचला सुरुवात झाली आहे, बघूया. ॲक्च्युली ही मॅच बघायला भरपूर पालकवर्ग आलाय, त्याच्यामुळे गायडन्स असणारच. इकडे कोणाचं कोच वगैरे नसतं.
सर्वांनी चहा घ्या, शिक्षकांनी आणि ग्रामस्थांनी चहा घ्यायचा आहे. चहाची व्यवस्था चालू आहे.
Thank you.
आमच्या राजवाडी ब्राह्मण शाळेच्या स्वयंपाकी दिया मादे अतिशय उत्तम प्रकारे संपूर्ण भोजन व्यवस्था जशा सांभाळतात तसे आजचं व्यवस्थापन सुद्धा त्यांनी चांगल्या प्रकारे सकाळपासून सांभाळलेलं आहे.
मैदानात चहा वाटप होत आहे. चहा घेतला ना याने?
चहाचा कार्यक्रम, चहा घेण्याचा कार्यक्रम सुरू आहे.
ए नाही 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 नाही,
कृपया आपण चहा घ्या.
सर्व शिक्षक बंधू भगिनींना विनंती की आपण चहा घ्या. ग्रामस्थांना पण विनंती की आपण चहा घ्या. यानंतर थोड्याच वेळात वैयक्तिक स्पर्धा आटोपल्यानंतर बक्षीस वितरण कार्यक्रम लगेचच सुरू होणार आहे.
जवळच वेळ काढायचा आहे, जवळच वेळ काढायचा, आरामात खेळ. हे आहे रे बाटे, वेळ काढायचा, आरामात खेळ. बाटे थांबून राहा, टिकून राहायचंय.
ए, मार, मार, मार. पळू नको, पळू नको लय. सावकाश खेळ, सावकाश खेळ.
बरोबर होता तो.
ए जाय जाय, जा तिकडे जा. आतमध्ये घुस. ये इकडे. स्वस्तिक, पळू नको जास्त, मधून थांब.
चला.
मोठा गट मुलगे मुली लांब उडी, लांब उडीच्या मैदानाजवळ या.
कोच बघा, कोच. कोच <laughs> मैदानाच्या बाहेरून खेळतोय. चला,
हे विराट, हा बडा घे घे. अरे घे ना, काय
तर एवढं जे पब्लिक आहे ना, तर तुम्हाला शिव्या पण कदाचित ऐकायला येतील, कारण हे सगळे पालकवर्ग आहे आणि आमच्या वाडीतले आहेत.
खोदे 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 लगेच. हा घे, ए, घे घे घे. चल चल. ए खोदे, ए खोदे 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 लगेच. टाइम नाही चालू. अरे विराट बघ ना कुठे आहे तो प्लेअर बघा. खो दे दे बापा बापा.
पाटे धाव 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 धाव, बाटे मार मार बाटे. ए पटापट पटापट पटापट, चल चल चल.
घे पुढे घे पुढे पुढे घे खो.
घे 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 घे, खोदे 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 खोदे, अरे लांब खोदे. बाटे घे बाटे घे बाटे बाटे घे बाटे. खोदे खोदे खोदे, वेळ कमी आहे. ए पटा, ए पटकन पटकन पटकन, चल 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 चल, आउट कर आउट कर आउट कर आउट कर, आउट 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 आहे. ए चल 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 चल, लवकर बाटे लवकर, बाटे उडी मार. ए खोदे खोदे खोदे, ए खोदे खोदे. ए खोदे ना, ए खोदे.
ए खो दे खो दे खो दे खो दे खो दे लगेच. मार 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 मार. चल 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 मार, काय उडी मार. अमन खो दे खो दे खो दे. एका गुणाने विजयी झालो. हे बघा, हे सगळे पब्लिक ओरडत होता आपला. हे बघा कोच, बघा कोच, हा कोच होता.
कामाचा नाही कोच.
ही होती छोटीशी मॅच गावाकडच्या शाळेमधली. जाम मजा आली. खरं तर काही पालक वर्ग होते, काही वाडीतली माणसं होते. एक सपोर्ट असतो ना तो प्रत्येक वेळी म्हणतात ना, आपल्याकडची जेव्हा माणसं येतात तेव्हा नक्कीच असतो. सो मी देखील थोडंसं चेअरअप करत होतो, पण मुलं सगळ्याच शाळेतली चांगलीच खेळतात आणि केंद्राला किंवा मग मोठ्या स्तरावर, जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर चांगले खेळतात. तुम्ही कुठल्या शाळेतले रे? मराठवाडीतले? आमच्याच गावातले आहेत असं ते. ए निलेश, काय म्हणणं आहे तुझं? मॅ पोरं जिंकले आता मग काय आनंद आहे ना?
अरे आनंद आहे, आनंद आहे मला.
शाळेतले दिवस आठवले ना?
हो हो, लहानपणीचे दिवस आठवले.
आहे ना, आहे ना, भारी वाटतं ना?
हो एकदम मस्त.
अशा लहान पोरांची मजा वेगळीच असते ना, आहे ना?
मजा मजा. आता वाटतं लहानपण असावं. मजेत. हो खूप मजा.
तू राहत नाही ना घरी असे पोरांची मॅच असं?
अजिबात नाही, अजिबात नाही राहत.
बघा, क्रिकेटपेक्षा ह्या शाळेतल्या स्पर्धा मजा.
आज मी धंदा सोडून इथं आलोय.
होय ना?
हो.
अरे वा, जबरदस्त. हे बघा, आताच आहे ना खो खोची मॅच संपली आणि आता लांब उडीची चालू झाली. आपल्याला आपला मित्र वरद भेटला. वरद, कसा आहेस तू?
बरं आहे.
पण स्पर्धेत भाग घेतलायस?
हे राखी होतो.
राखीव कुठलं? खो खोमध्ये?
हां.
अच्छा, कसं वाटतं खेळायला? मजा येते ना?
हां.
आहे ना? वरद एक गोड मुलगा आहे आणि आता आपल्याला भेटायला आला, आपले व्हिडिओ बघतो रेग्युलर. Thank you Varad.
हां.
आता लांब उडीत नाही आहेस पण मजा येते ना चेअरअप करायला पण?
नाही. हां.
होय. चला वरद बरोबर आपण आता लांब उडी बघूया.
या क्रीडा सर्वांपासून मैदान धन्यवाद थोडे आहेत काल या मंडपासाठी आणि संपूर्ण धन्यवाद सुहास लिंगायत, राजेंद्र शिंदे, दीपक मादे, रोशन देवरुखकर, विलास पाटणकर या संपूर्ण कार्यक्रमाला हातभार लावलेला आहे. त्यांना आमच्या शाळेच्या वतीनं आणि केंद्राच्या वतीनं लाख लाख धन्यवाद. आमच्या राजवाडी ब्राह्मणवाडीतील महिला म्हणजे शारदा बाते, स्वप्नाली भडवळकर, मी शाळेच्या वतीनं आणि केंद्राच्या वतीनं सुद्धा त्यांना लाख लाख धन्यवाद देतो.
मंडळी इकडे आहे ना लांब उडी चालू आणि इकडे बघा धावणं चालू आहे.
अक्षरशः लहान मुलं आहेत आणि बघा आता मुलांची तर झाली, पण आता मुलींची स्पर्धा चालू होणार आहे धावायला.
सहकार्य नेहमी करणारे, सगळ्याच कार्यक्रमाला धावून येणारे असे आमचे विठोबाजी गोमाणे यांनी अतिशय सुंदर व्यवस्था या मंडपाची केलेली आहे आणि स्पीकरची व्यवस्था सुंदर केलेली आहे.
बघा पायात चपला नाही आहेत आणि जमीन बघा आत्ताच पूर्ण म्हणतात ना भात कापणी झाली आहे, दगड बाकी बारीक बारीक असतात, काटे असतात, तरी देखील ही लहान मुलं पळायला ना सज्ज असतात.
पुन्हा एकदा आमच्या या शाळेच्या वतीनं आणि तुरळ केंद्राच्या वतीनं त्यांना जाहीर त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो.
बघा किती जोराने धावतील पोरं. बघा.
अतिशय उत्तम योगदान त्यांनी दिलेलं आहे, सहकार्य केलेलं आहे. सर्व शिक्षक वर्गाचे, केंद्रातील सर्व तमाम शिक्षक बंधू भगिनींचे
नंबर 2 चा यश तावडे इकडे या व्यासपीठावर. यश तावडे, तुरळ नंबर 2. कार्यक्रम संपन्न होणार आहे. सर्व खेळाडूंना विनंती आहे की समोर मैदानावरती येऊन बसायचं.
मंडळी आत्ताच आहे ना सगळ्या स्पर्धा संपलेल्या आहेत. आता बक्षीस वितरण समारंभ आहे.
त्यांना सुद्धा धन्यवाद.
आता बघा ही लहान मुलं आहेत, त्याच्यामुळे कोणीही जिंको आपल्याला तसं काय फारसा फरक पडत नाही, पण नक्कीच इथूनच खरे तर देशाचे खरे मोठे मोठे खेळाडू निर्माण होतात, एवढंच मी सांगेन.
खुर्च्या लावून घ्या. सर्व ग्रामस्थ पालकांना सुद्धा विनंती की आपण या मंडपमध्ये स्टेजमध्ये येऊन बसायचं आहे.
मंडळी आत्ताच स्पर्धा पार पडली आणि कसं झालंय माहिती आहे, सगळीच मुलं चांगली खेळली म्हणेन आणि मी थोडं उशीर आलो या कार्यक्रमाला, पण नक्कीच गावाकडची ही जी ग्रामीण विभागातली मुलं आहेत ना, ते नक्की स्पोर्ट्समनशिप म्हणतात ना, ती कॅरी करतात. त्यांच्यामध्ये एक हार्डकोर स्पोर्ट्समनशिप असते आणि ते खरंच वाखाणण्याजोगं आहे. मी तर म्हणेन देशाचं प्रतिनिधित्व करणारे खरंच मोठमोठे जे खेळाडू असतात ना, ते अशा ग्रामीण विभागामध्ये निर्माण होतील अशी आशा करूया, कारण गावाकडे ना अशा या मातीमध्ये खेळणारी तर बऱ्याच परिस्थितींवरती मात करून या खेळाला उपस्थित राहणारी छोटी छोटी मुलं आहेत. कधी कधी यांना अक्षरशः घरी जे पालक असतात ते साधी आपली भाकरी आणि भाजी पाठवतात, कुठली सप्लिमेंट नसते किंवा कुठलं स्पोर्ट्स स्पर्धा खेळण्याचं साहित्य नसतं, तरी देखील गावाकडची मुलं अतिशय हिराहिरीने चांगलं प्रदर्शन या स्पर्धेमध्ये करतात, एवढं मात्र सत्य. चला माझ्या मते तर सगळीच मुलं जिंकलेली आहेत, कारण सगळीच मुलं चांगली खेळतात. होप सो या मुलांमध्ये कोणीतरी आपल्या देशाचं प्रतिनिधित्व कुठल्या ना कुठल्या स्पर्धेच्या माध्यमातून करेल अशी आपण आशा करूया. मंडळी हा होता गावाकडच्या शाळेतला क्रीडा स्पर्धेचा व्हिडिओ. I hope तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय केला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्र परिवारांना सबस्क्राईब करायला सांगा. व्हिडिओ कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा. येवा कोकण आपलंच असा पालकवर्ग.